आपण पाहत आहात Press Media News.
मोक्क्यातुन सुटल्यानंतर तडीपार केलेल्या गुन्हेगाराकडून गावठी कट्टा, 2 जिवंत गावठी काडतुसं जप्त. पुणे शहरासह वडारवाडीत आपल्या टोळीचं वर्चस्व राहण्यासाठी गंभीर गुन्हे करणाऱ्या सराईत गुन्हेगाराला तडीपार करण्यात आले होते. असे असतानाही पुणे शहरात प्रवेश केलेल्या तडीपार गुंडाला चतुशृंगी पोलिसांनी पकडले असून त्याची झडती घेतली असता त्याच्याकडे गावठी कट्टा व 2 जिवंत काडतुसं मिळून आली. अजय चंद्रकांत विटकर, वयवर्ष 23, राहणार हरिहरेश्वर सोसायटी समोर, जुनी वडारवाडी असं या गुन्हेगाराचं नाव आहे. याबाबत पोलीस हवालदार बाबासाहेब पांडुरंग दांगडे यांनी चतुशृंगी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. अजय विटकर याची टोळी असून तो टोळी प्रमुख आहे. त्याच्या मनाविरुद्ध खुनाचा प्रयत्न, जबरी चोरी, मारामारी, जीवे मारण्याची धमकी देणे, बेकायदा शस्त्र बाळगणे, वाहनांची तोडफोड करून नुकसान करणे असे गंभीर गुन्हे दाखल आहेत. आपल्या टोळीचं वर्चस्व राहावे यासाठी परिसरात दहशत माजवत असल्यानं 2022मध्ये त्याच्यासह टोळीवर मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आली होती. मोक्कातून त्याची गेल्या काही वर्षी सुटका झाली. त्यानंतरही त्यानं आपले गुन्हेगारी कृत्य चालूच ठेवल्यानं त्याला पोलीस उपायुक्त हिम्मत जाधव यांनी नोव्हेंबर 2024मध्ये पुणे शहरासह पिंपरी चिंचवड व पुणे जिल्ह्यातून तडीपार केले होते. चतुशृंगी पोलीस शनिवारी रात्री पेट्रोलिंग करत असताना त्यांना तडीपार गुंड अजय विटकर हा पुन्हा वडारवाडीमध्ये आला असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पोलिसांनी वडारवाडीत सापळा रचून पठाण गल्लीत अजय विटकर याला पकडले. त्याची झडती घेतली असता त्याच्याकडे एक गावठी कट्टा व 2 जिवंत काडतुसं आढळून आली. पोलिसांनी त्याच्यावर आर्म ॲक्ट खाली गुन्हा दाखल करून त्याला अटक केली आहे. ही कारवाई पोलीस उपायुक्त हिम्मत जाधव, वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजयानंद पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र पाटील तपास करत आहेत.